बुद्धगया महाविहाराचे नियंत्रण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी धुळ्यात धरणे आंदोलन. मालमत्ता कर थकबाकीदारांसाठी मोठा दिलासा, dhule मनपाचा एकतीस मार्चपर्यंत शंभर टक्के शास्तीमाफीचा निर्णय. संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षक संघटनांचं धुळ्यात धरणे आंदोलन. आणि रस्ता लूट करणारे दोघांना dhule तालुका पोलिसांनी केलं चोवीस तासात जेरबंद, पंधरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत. बुद्धगया येथील महाविहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत कायद्यात बदल करावा अशी मागणी करीत वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेतर्फे धुळ्यात अठरा मार्च रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, बिहार बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे गेल्या सत्तर वर्षांपासून ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. या ठिकाणी ब्राह्मण पंडित हे त्यांच्या पद्धतीने पूजा अर्चा करीत असतात, त्या ठिकाणी कर्मकांड करीत असतात जे बुद्धांना अपेक्षित नाही असे कर्मकांड त्या ठिकाणी केले जातात. एकोणीसशे एकोणपन्नासला बनविलेल्या कायद्यानुसार या ठिकाणी पाच ब्राह्मण व चार बौद्ध लोकांची कमिटी बनविण्यात आली आहे. या ठिकाणी पाच ब्राह्मण असल्याने त्यांचेच वर्चस्व असते. खऱ्या अर्थाने बघितल्यास एकोणीसशे पन्नासला भारत हा सार्वभौम राष्ट्र म्हणून घोषित झाला. एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे सगळे झालेले नियम कायदे मोडीत काढण्यात आलेले असताना देखील बुद्धगयातील बुद्धविहारास एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा लागू करण्यात आला आहे. हा कायदा रद्द करून बुद्धगयातील महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा dhule यांच्या वतीनं महाधरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष देवीदास जगताप, महेंद्र महाले, बी टी अहिरे, जितेंद्र शिरसाट, रविकांत वाघ, शंकर खरात, जिल्हा संघटक आकाश बागुल, योगेश पगारे, सागर चव्हाण, विशाल महाले, आकाश येलेकर, चंद्रमणी वाघ, सीताराम वाघ, दिलीप बोरसे, डॉक्टर शरद भामरे, राहुल पाटोळे, मोहन वाघ, रत्नशील सोनवणे आदी सहभागी झाले होते.
राज्य म्हणजे राज्य सरकार आणि भारत सरकार कडाडून विरोध करते आणि सांगते की हे चालणार नाही. अरे देश संसदेवर चालू म्हणजे संविधानावर चालू आहे. संविधान काय म्हणतंय? हे संविधान तुमचं मनुस्मृतीचं संविधान नाहीये. अरे ज्या ज्या आमदारांना, ज्या खासदारांना, ज्या मंत्र्यांना वाटलं पाहिजे, थोडीफार तरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की या देशामध्ये कोणी उठावं काही लावं नाही, मग ते त्याचा सोडला सोडता येणार नाही. कोण कोण तो कोरटकर, त्याला काय अधिकार दिलेला आहे? महाराजांचा हा दुसरी तरी शिवाजी महाराज हे पळपुटे आहेत, त्यांना भालक भालक काय त्यांचं नाव भालजी, त्यांनी ज्याला म्हणे पुढे आणलं. या सगळ्या काही गोष्टी केव्हा निघतात? आणि कोरटकर सारख्या माणसाने आलिशान गाडीत संपूर्ण फिरतोय आणि पोलिसांना मिळत नाहीये, याचा अर्थ काय?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका प्रशासनाने एकतीस मार्चपर्यंत शंभर टक्के शास्ती माफीचा निर्णय घेतला आहे. जनतेची शास्ती माफीची ला मागणी लक्षात घेता मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी यासंदर्भात माध्यम प्रतिनिधींना यासंदर्भात सविस्तर माहिती दिली. आयुक्त पाटील म्हणाल्या की मार्च एंडिंगच्या पार्श्वभूमीवर dhule महानगरपालिकेने मालमत्ता कर वसुली मोहिमेला वेग दिला आहे. अनेक थकबाकीदार मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणावर थकीत कर आणि शास्ती बाकी असल्यानं आमदार अनुप अग्रवाल यांनी शास्ती माफीबाबत पत्र दिलं होतं. नागरिकांनीही शास्ती माफीची मागणी केली होती. त्यानुसार मनपा प्रशासनाने अठरा मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत शंभर टक्के शास्ती माफी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना केवळ मूळ थकीत कर भरावा लागेल. सर्व थकबाकीदारांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपला थकीत मालमत्ता कर भरावा असं आवाहनही आयुक्तांनी केलं आहे. महापालिकेच्या या निर्णयामुळे थकीत कर वसुली जलद गतीने होईल, तसेच नागरिकांवरील आर्थिक भारही कमी होईल. त्यामुळे एकतीस मार्चपूर्वी सर्व थकबाकीदारांनी आपल्या कराची परतफेड करून शास्ती माफीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्तांनी केलं आहे.
आता मनपान dhule मनपानी याच्या संदर्भामध्ये शास्तीमाफीच्या संदर्भामध्ये एक निर्णय आज घेतला आहे. वसुलीचे शेवटचे दहा अकरा दिवस राहिलेत आता आणि त्या कालावधीसाठी शंभर टक्के शास्तीमाफीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. शहराचे आमदार सन्माननीय अनुप अग्रवाल साहेबांनी पण आमच्याकडं पत्र देऊन शास्तीमाफी करावी अशा स्वरूपाची एक हे दिलेली होती. आपला मनपाचे जे महानगरपालिकेचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये शास्तीमाफीचे अधिकार आयुक्तांना दिलेले आहेत. यापूर्वी पण या आर्थिक वर्षामध्ये आपण तीन ते चार वेळा शास्तीमाफी दिलेली होती, परंतु खूप कमी प्रमाणामध्ये आपली वसुली या कालावधीमध्ये झाली. आता जवळजवळ बत्तीस कोटीच्या आसपासचा आपला टॅक्स कलेक्शन झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर थकबाकीच्या रकमा अजूनही नागरिकांकडे पेंडिंग आहेत. पन्नास हजाराच्या वरचे आणि एक लाखाच्या वरचे असे दोन टार्गेट ग्रुप आपले होते. आपण त्यांना त्यांना जप्तीच्या नोटिसा, त्यांच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटच्या नोटिसा आम्ही यापूर्वी सर्व केलेल्या आहेत. तर या लोकांकडून मोठ्या प्रमाणावर आमची थकबाकीची रक्कम आहे. हद्दवाढ भागामध्ये जवळजवळ पन्नास कोटीच्या आसपास ही रक्कम आहे आणि शहरी भागामध्ये ती जवळजवळ बत्तीस कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे टॅक्स येणं बाकी आहे. आणि या जर हद्दवाढ आणि या भागातले जर आपण जर या शास्तीमाफी दिली या दहा बारा दिवसांसाठी, तर जास्तीत जास्त लोकांनी या शास्तीमाफीच्या योजनेचा लाभ घेऊन आपला जो थकलेला कर आहे तो भरायचा आहे आणि शास्तीमाफीचा लाभ घ्यायचा आहे. शास्तीमाफीनंतर काय जर वसुली नाही झाली तर असा एक विषय मोठ्या प्रमाणावर आहे. तर आम्ही ज्या जप्तीच्या नोटिसा या कालावधीमध्ये दिलेल्या आहेत त्या प्रॉपर्टीजना वर मनपाचा बोजा चढवण्याचं काम एक एप्रिल नंतर साधारण असं धरून चला की पंधरा एप्रिल नंतर आम्ही ते करू आणि पंधरा एप्रिल नंतर जेव्हा या प्रॉपर्टींवर बोजा चढेल तेव्हा त्याचे ऑक्शन करून या प्रॉपर्टीचे लिलाव करून त्या रकमा वसूल केल्या जातील. त्यामुळं हे जे दहा दिवस आहेत ते शास्तीमाफी शंभर टक्के शास्तीमाफीचा लाभ घेऊन आपल्या ज्या थकलेल्या रकमा आहेत त्या नागरिकांनी भरायच्यात. या आधीच्या कालावधीमध्ये पण आम्ही फक्त ज्या आस्थापना, दुकानं किंवा मंगल कार्यालय किंवा बँका वगैरे अशा स्वरूपाची ज्यांची थकबाकी आम्ही यांनाच टार्गेट केलेलं होतं. जी राहती घरं आहेत रहिवास भागातली, झोपडपट्टीतली एरियातली वगैरे, तर त्यांना आपला फोकस आमचा नव्हता. तर पन्नास हजाराच्या खालची जी रकमेची जी थकबाकी आहे आणि याच्यामध्ये रहिवास विभागातल्या जास्तीत जास्त प्रॉपर्टी धारक असतील तर या प्रॉपर्टी धारकांना पण या शास्ती माफीचा लाभ होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी आपला थकलेला कर या दहा अकरा दिवसामध्ये भरायचा आहे आणि महानगरपालिकेला सहकार्य करायचं आहे. त्यानंतर मात्र ज्या कमर्शियल आस्थापना वगैरे आहेत तर त्यांच्यावर आम्ही अटॅचमेंटची प्रोसिजर करून रिकव्हरीची पुढची कारवाई आम्ही निश्चित करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करणे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आलं. याच अनुषंगाने dhule जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती मान्यताप्राप्ततर्फे धुळ्यात क्युमाइन क्लबसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात संघटनेतर्फे प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार दोन हजार चोवीस पंचवीस सुधारित आठ जानेवारी दोन हजार सोळा विसंगत अशा शासन निर्णयाने शाळांमध्ये शिक्षकच असणार नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे राज्यात हजारो शिक्षक तर अतिरिक्त होतीलच, परंतु शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्याने गुणवत्तापूर्ण शिक्षणात अडसर निर्माण होणार आहे. शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्याने अत्यंत कमी शिक्षक उपलब्ध असल्याने पालकांना आपल्या पाल्यांना परगावच्या शाळेत दाखल करणं क्रमप्राप्त होईल. त्यातून प्रामुख्याने किशोरवयीन मुलामुलींच्या शिक्षणाची परवड होईल व मुलींची सुरक्षितताही धोक्यात येण्याची स्थिती आहे. सोबतच बाहेरगावी दररोज ये जा करण्याच्या स्थितीमुळे गळतीचं प्रमाण वाढेल. शालेय शिक्षण विभागाने इयत्ता सहावी ते सातवी आठवीची पटसंख्या वीस किंवा वीसपेक्षा कमी असल्यास एक नियमित शिक्षक मंजूर केला आहे. परंतु ही बाबसुद्धा शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीत विसंगत आहे. बालकांचे शैक्षणिक नुकसान करणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय अद्यापही रद्द करण्यात आलेला नाही. राज्यातील शाळांमधील शिक्षक संख्येवर प्रतिकूल परिणाम करणारा व स्वतःच्या गावातील शिक्षण मिळविण्याचा हक्क डावलणारा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी या धरणे आंदोलनातून करण्यात आली. या धरणे आंदोलनात dhule जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती मान्यताप्राप्तचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाजीराव पाटील, जिल्हा सरचिटणीस बापू गुलाबसिंग पारधी, अनिल नहिरे, गोकुळ पाटील, प्रमोद सोनवणे, जितेंद्र राजपूत, प्रभाकर रायते, सुभाष पगारे, गोकुळ सोनार, रामचंद्र भलकारे, कैलास इशी, कविता फटकाळ तसेच प्राथमिक शिक्षक संघाचे बाळासाहेब भगवंत बोरसे, सरचिटणीस शरद सूर्यवंशी, शिक्षक भारती प्राथमिकचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर कंखर, साक्री तालुका पुरोगामी शिक्षक समितीचे दीपक कुवर, साक्री तालुका मुख्याध्यापक संघाचे मधुकर देवरे, विश्वनाथ सोमवंशी, रवींद्र सैंदाने यांच्यासह विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष आदरणीय विजयजी कोंबे, राज्य सरचिटणीस आदरणीय राजनजी कोरगावकर आणि राज्य नेते आदरणीय उदयजी शिंदे यांच्या आदेशान्वये dhule जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीची बुलंद तोफ जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज dhule जिल्ह्यामध्ये शिक्षक समितीचं धरणे आंदोलन पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द व्हावा यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या शासन निर्णयामध्ये आणि जुन्या शासन निर्णयामध्ये हा एक फरक आहे आणि म्हणून आज खरं धरणे आंदोलन करण्याची गरज भासत आहे. जुन्या शासन निर्णयामध्ये एकसष्ट पटसंख्येवर तीन शिक्षक होते. आजच्या या पंधरा मार्चच्या शासन निर्णयामध्ये शहात्तर पटसंख्येवर तीन शिक्षक आहेत. जुन्या शासन निर्णयामध्ये एक्क्याण्णव पटसंख्येवर चार शिक्षक होते. आजच्या या पंधरा मार्चच्या शासन निर्णयात एकशे सहा पटसंख्येवर चार शिक्षक आहेत. आणि जुन्या शासन निर्णयामध्ये एकशे एकवीस पटसंख्येवर पाच शिक्षक होते आणि या शासन निर्णयात एकशे छत्तीस पटसंख्येवर पाच शिक्षक आहेत. एवढंच नाही, एक ते पाचच्या पटसंख्येवर एवढी तफावत आहे आणि सहावी ते आठच्या पटसंख्येमध्ये वीस पेक्षा कमी पटसंख्या असेल तर पूर्वी झिरो शिक्षक संख्या पदनिश्चिती केलेली होती, परंतु संघटनेच्या बुलंद आवाजामुळे शासनाला बदल करावा लागला आणि सहावी ते आठवीच्या वीस पेक्षा वीस पर्यंत पटसंख्या असेल तर एकच शिक्षक दिला जाणार आहे. त्या ठिकाणी जर पदवीधर शिक्षक हा भाषेचा असेल तर त्याने गणित आणि विज्ञान कसं शिकवा शिकवावं आणि जर विज्ञानाचा शिक्षक असेल तर त्याने भाषा आणि समाजशास्त्र कुठून शिकवावं? ही जी तफावत आहे, गोरगरीब समाजातील विद्यार्थी हे वाडी वस्तीवर, तांड्या पाड्यावर, शेतकरी शेतमजुरांचे मुलं हे जिल्हा परिषद शाळामध्ये शिकत आहेत आणि या जिल्हा परिषद शाळा कशा बंद होतील हा शासनाने घाट घातलेला आहे. आणि म्हणून आजच्या या निदर्शनातून मी आम्ही सर्वजण शासनाला एकच म्हणू इच्छितो, हमें बदलने की कोशिश मत करो, हमें बदलने की कोशिश मत करो. जब हम मचलते हैं तो तूफान मचल जाता है और जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है, जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवाशी, हल्ली मुक्काम पोस्ट मौलवीगंज येथील एक तरुण त्याच्या दुचाकीवर मिक्सर व आदी साहित्य विक्रीसाठी घेऊन जात असताना मोरशेवडी रस्त्यावरील एका बंद पडलेल्या कारखान्याजवळ दोघा अज्ञातांनी दुचाकी अडवीत लूट केली. या घटनेत तेरा हजार सहाशे रुपयांच्या रोकडसह एकूण पंधरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हिसकावून नेला. या प्रकरणी dhule तालुका police ठाण्यात घटनेची नोंद होताच पथकाने अवघ्या चोवीस तासांच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळीत घटनेतील मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक वृत्त असे की अभिजात मुन्ना खान, राहणार उच्चा मोहल्ला, तालुका अत्रोली, जिल्हा अलीगड, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम मौलवीगंज, dhule हा एकोणीस वर्षीय तरुण दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास त्याच्या दुचाकीवर विक्रीसाठी मिक्सर व इतर साहित्य घेऊन जात होता. बल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावरील एका बंद पडलेल्या कारखान्याजवळ दोघा अनोळखी इसमांनी त्याची दुचाकी अडवीत त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याच्या ताब्यातील एक हजार सहाशे रुपयांचे मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपयांची रोकड असा एकूण पंधरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून नेला. या प्रकरणी अभिजान खान याने dhule तालुका police ठाणे हद्दीत घडलेला वृत्तांत कथन केला. त्यानुसार dhule तालुका police ठाण्यात दोघा अनोळखी इसमांवर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. घटनेची नोंद dhule तालुका police ठाण्यात होताच police निरीक्षक शशिकांत पाटील यांनी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे गतिमान करीत संशयित ज्ञानेश्वर ईश्वर भील, राहणार मोरशेवडी, तालुका जिल्हा dhule या पंचवीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. अधिक चौकशीत ज्ञानेश्वर भील याने गुन्ह्याची कबुली देत मिक्सर व रोकड असा एकूण चौदा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल काढून दिला.
या प्रकरणी dhule तालुका police ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून तपास महिला police उपनिरीक्षक खालेदा निसार सय्यद करीत आहेत. ही कारवाई जिल्हा police अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर police अधीक्षक Kishor Kale, S D P O Sanjay Bambale यांच्या मार्गदर्शनाखाली dhule तालुका police ठाण्याचे police निरीक्षक शशिकांत पाटील, police उपनिरीक्षक Deepak Dhanwate, Khaleda Sayyad, police head constable Kunal Panpatil, Umesh Pawar, Avinash Gaiwad, police constable Vishal Patil यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, police निरीक्षक, मोहाडी police स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, dhule तालुका police स्टेशन. काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास dhule तालुका police स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुल्ला खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बंधाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात dhule तालुका police स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले. डी बी टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गैवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकव्हर करण्यास यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.